मित्रांनो, तुम्हाला काय दिसतंय ते सांगायचंय मला. इकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय दिसतंय हे सांगायचंय मला. आता तुम्ही तुमचं जे उत्तर आहे ते तुमच्या मनात आहे, तुम्ही लागलं तर कॉमेंट बॉक्समध्ये पण जरूर लिहू शकता की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही हे ह्या चित्राकडे पाहिलं त्यावेळेस तुम्हाला इथं काय दिसलं. इकडे मी ज्यावेळेस दाखवतोय तुम्हाला तर त्यावेळेस तुम्हाला पहिलं तुमच्या माइंडमध्ये काय आलं ते तुम्हाला कॉमेंटमध्ये जरूर लिहायचं. तुमचं उत्तर तुम्हाला माहिती. मित्रांनो, I am sure की बऱ्याच लोकांना ज्यावेळेस मी हे दाखवलं स्क्रीनवरती, ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस तुम्हाला एक ब्लॅक कलरचा इथं एक स्पॉट किंवा एक आपण म्हणतो ना एक टिंब दिल्यासारखा तुम्हाला ब्लॅक कलरचा हा एक स्पॉट तुम्हाला ह्या पेपरवरती दिसला असेल. पण मे आपण लाईफमध्ये मित्रांनो इमिजिएटली आपल्याला हा ब्लॅक कलरचा स्पॉट आपल्याला दिसला, पण एवढा मोठा हा पेपर व्हाईट पेपर आहे असं नाही दिसलं. जर मी तुम्हाला विचारतो की इथं तुम्हाला काय दिसतंय तर तुम्ही उत्तर हे पण देऊ शकला असतं की आम्हाला एक मोठा व्हाईट पेपर दिसतोय. आपण सगळेजण, मी फक्त तुम्ही असं नाही म्हणत आहे, आपण सगळ्यांना बऱ्याच वेळा लाईफमध्ये सिच्युएशन येते त्यावेळेस आपण एक त्या सिच्युएशन वरती इतकं फोकस असतो की आपल्याला त्याच्या आजूबाजूच्या गोष्टी दिसत नाहीत ज्या आपल्या लाईफमध्ये ब्लेसिंग्स आहेत. तसंच आहे मित्रांनो, हा व्हाईट जो पेपर आहे ना हे आपल्या लाईफचा ब्लेसिंग्स आहेत, जे देवाने आपल्याला गिफ्ट दिलेले आहेत, जे देवाने आपल्याला दिलेले आहेत. आणि हे जे आहे ना हे आपलं चॅलेंज आहे. पण चॅलेंज आपल्यावरती एवढं हावी होऊन जातं की आपल्याला आपण हे जे जे ब्लेसिंग दिलेले आहेत ना हे विसरूनच जातो. तसंच मित्रांनो, मला जरूर तुम्ही कॉमेंट्स मध्ये लिहा, कारण की कुणीही मेजॉरिटी लोकांना I am sure की कॉम ज्यावेळेस हे चित्र आपण हे पाहतो त्यावेळेस इथं हा ब्लॅक स्पॉटच मेजॉरिटी लोक उत्तर देतात की आम्हाला ब्लॅक स्पॉट इथं दिसला पहिला. पण मी तुम्हाला असं नव्हतं विचारलं की बाबा तुम्हाला ह्याच्यामध्ये काय असं काय म्हणजे स्पॉट वगैरे दिसतोय का. मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला काय दिसतंय, तर आपलं असं उत्तर होऊ शकलं असतं की आम्हाला एक मोठा व्हाईट पेपर दिसतोय, मोठा व्हाईट पेपर दिसतोय. पण आपल्या माइंडनी पहिलं डायरेक्टली ह्याला आयडेंटिफाय केलं, because we are program like that. जसं मित्रांनो हा जो ग्लास आहे, एक हा जो ग्लास आहे माझ्या हातामध्ये इथं, तर हा जो आहे बरेचसे लोक म्हणतील की हा अर्धा, काही लोक म्हणतील की हा अर्धा भरलेला आहे आणि काही लोक म्हणतील की हा अर्धा म्हणजे रिकामा आहे. काही लोकांना हा ग्लास जो आहे अर्धा रिकामा दिसेल आणि काही लोकांना हा ग्लास अर्धा भरलेला दिसेल. It is all about our दृष्टिकोन, it is all about our mindset किंवा आपलं पर्स्पेक्टिव्ह काय आहे त्या गोष्टीकडे बघण्याचं, त्याच्यावरती आहे सगळं मित्रांनो. जर परीक्षेत आपल्याला मार्क कमी मिळाले तर ह्याचा अर्थ त्याच्यातून आपल्याला काहीतरी मेसेज आहे की अजून सुधारणा करण्याची आपल्याला गरज आहे. जर आपल्याला समजा इंटरव्ह्यू मध्ये आपल्याला नोकरी नाही मिळाली तर नक्कीच आपल्याला त्याच्यातून एक मेसेज आहे की काहीतरी नवीन स्किल शिकावं लागणार आहे. कारण की आजच्या युगामध्ये तर तुम्ही फक्त सर्टिफिकेट्सला कुणी नाही विचारत आहे मित्रांनो, फक्त डिग्रीला. We have to have lot of skills. Skills आपण शिकणं फार इम्पॉर्टंट आहे आणि आणि त्यात त्यात पण टेक्निकल स्किल्स बरोबर सॉफ्ट स्किल्स असणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणूनच हा चॅनेल आहे मित्रांनो. आणि इथं मी बरेचसे soft skills, body language, personality development, skill development वरती मी व्हिडिओ बनवत असतो, माइंडसेट वरती व्हिडिओ बनवत असतो. आणि त्यामुळे जरूर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण की पुढे खूप छान चांगले चांगले व्हिडिओ पण येत आहेत. तर आणि जरूर बेल आयकॉन पण प्रेस करा मित्रांनो. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, तर मेजॉरिटी लोकांचं उत्तर असेल की डार्क स्पॉट दिसतोय, एक ब्लॅक कलरचा स्पॉट दिसतोय. इमिजिएटली आपलं ब्रेन चॅलेंजवरती किंवा जे आपल्या लाईफमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती आपण फोकस जातो आणि आपल्या लाईफचे जे ब्लेसिंग्स आहेत किंवा हे चॅलेंज देव आपल्याला कधीच एवढं मोठं चॅलेंज देणार नाही की जे आपण त्याला ओव्हरकम नाही करू शकत. देवाला माहिती की ह्या माणसाला जर कम्फर्ट झोन मधून बाहेर काढायचं असेल किंवा ह्या माणसाच्या जर लाईफमध्ये काही जर ह्याला जर म्हणजे ग्रो करायचं असेल बेसिकली ह्या माणसाला, कारण की we are ever expanding. आणि जर आपलं जर आपण म्हणतो ना थांबला तो संपला, आणि जर आपलं माइंडसेट जर कम्फर्ट झोनचा असेल किंवा थांबलेला असेल आपण, तर आपण बेसिकली संपतो मित्रांनो. तर we have to grow, always change, we have to be like that. आपण कायम असं असलं पाहिजे. पण जर आपण नसेल तर मग आपण चॅलेंजवरती फोकस करायला सुरुवात करतो. आयुष्यात जर आपल्याला अपयश मिळालं किंवा आयुष्यात यश नाही मिळालं तर ह्याचा मेसेज काय आहे की स्वतःवरचा जो तुमचा कॉन्फिडन्स आहे तो वाढवा. ह्याच्यातून कॉन्फिडन्स वाढवा. तुमचा कॉन्फिडन्स वाढेल ना, आपला कॉन्फिडन्स वाढला ऑटोमॅटिकली आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. तर आपण जसा विचार करू जसा विचार करू आपल्या सबकॉन्शियस माइंडला जसं प्रोग्रामिंग करू मित्रांनो, तशा गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत जाणार आहे. आपण आपल्या लाईफला it is म्हणजे we can design our life. जसं आपण एखाद्या बिल्डिंगचं डिझाईन बनवतो, आणि मग ती बिल्डिंग ऍक्च्युली प्रत्यक्षात येते. तसंच आपण आपल्या माइंडमध्ये विचार जसे करणार आहे तसंच जग तुमच्यासाठी, आपण काय म्हणतो तसं तसे जग तुमच्यासाठी घडते. हे मी मराठीमध्ये लिहून ठेवलं होतं म्हणजे नोट्समध्ये, की जसं आपण ते आपल्या ब्रेनला, आपल्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्रामिंग करू तसं आपण बनतो. We can literally attract things in our life. आपण त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करू करतो त्या गोष्टी आपल्याला आपल्याला हव्यात. त्यामुळे आपला पर्स्पेक्टिव्ह किंवा आपला दृष्टिकोन बदलणं खूप इम्पॉर्टंट आहे. इनफॅक्ट जर मी आपला दृष्टिकोन कसा असला पाहिजे तर पॉझिटिव्ह असला पाहिजे. इव्हन मी जर शब्द लिहिला, इथं मी एक शब्द लिहितो, आपण म्हणतो ना आपण आपली ॲटिट्यूड, आपली ॲटिट्यूड पॉझिटिव्ह असली पाहिजे. I hope की तुम्हाला स्क्रीनवरती ॲटिट्यूड हा शब्द दिसतोय. तर ह्या ॲटिट्यूड शब्दामध्ये पण जर तुम्ही पाहाल तर तीन वेळा इथं इथं तीन वेळा पॉझिटिव्ह आहे. वन टू थ्री, तीन वेळा तुम्हाला इथं पॉझिटिव्ह साईन दिसतंय. जे आपल्या ॲटिट्यूड या शब्दामध्ये सुद्धा मित्रांनो तीन वेळा पॉझिटिव्ह हा साईन तुम्हाला दिसतंय इथं. तर we have to have a positive attitude towards things. तर एकदा एक म्हणजे एक माणूस डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर मला जिथं पण मी म्हणजे बोट टच करतो ना तिथं माझं अंग सगळं अंग दुखतंय, माझं पूर्ण अंग दुखतंय माझं. मी इथं टच केलं की माझं डोकं दुखतंय, माझं छाती दुखते, माझा गुडघा दुखतोय, माझं पोट दुखतंय, सगळीकडं माझे हात दुखतायत, माझे पाय दुखतायत, जिथं जिथं मी बोट लावलं ना ते सगळं अंग दुखतंय माझं, सगळं अंग दुखतंय, मला काहीतरी औषध द्या. तर डॉक्टर त्याला चेक करतात आणि म्हणतात की तुला तुझं काहीच दुखत नाही, तुझं फक्त हे बोट दुखतंय, हे तुझं बोट आहे ना, एवढं बोटच फक्त तुझं दुखतंय आणि म्हणून तू जिथं जिथं प्रेस करतो ना त्यावेळेस ते बोट दुखतंय. तर बेसिकली तुझं अंग दुखत नाहीये किंवा तुला काही झालेलं नाहीये, तर तुझं बोट दुखतंय, तू जिथं प्रेस करतोय ते भाग दुखतोय, तो भाग दुखतोय असं तुला वाटतं, because of your attitude किंवा because of your perspective. तसं म्हणतो ना आपल्याला काही लोकांना हे म्हणजे काही लोकांना आपण हे जर मी असं लिहिलेलं असेल तर हे नऊ दिसेल आणि तुम्ही जर असं बघाल तर तुम्हाला हे का सहा दिसेल, है ना. तर पर्स्पेक्टिव्ह आहे. आप काही लोकांना चॅलेंजेस येतात तर ते त्याच्यावरती मात करतात आणि ते because challenges देव आपल्याला मित्रांनो जे देतो ते चॅलेंजेस आपलं नुकसान करण्यासाठी किंवा आपल्याला त्रास देण्यासाठी हे कधीच नसतात. चॅलेंजेस आर there to आपल्याला कम्फर्ट झोन मधून बाहेर काढण्यासाठी किंवा चॅलेंजेस आपल्याला अजून मोठं बनवण्यासाठी आहेत किंवा अजून ग्रो करण्यासाठी आहेत. तर चॅलेंजेस आर नेवर देव आपला बऱ्याच बऱ्याच वेळा आपण देवाला म्हणतो, देवा अरे मीच का, मलाच का, वाय मी. पण आपण कधीच ज्यावेळेस खूप चांगलं चाललेलं असतं त्यावेळेस देवाला असं म्हणत नाही की वाय मी, देवा माझ्याच लाईफमध्ये एवढे ब्लेसिंग्स का दिलेत तू. पण हंड्रेड पर्सेंट आपण ज्यावेळेस खूप तकलीफमध्ये असतो, खूप त्रास असतो आपल्या लाईफमध्ये, त्यावेळेस आपण देवाला म्हणतो, देवा वाय मी, मला का त्रास देतोय एवढा, बाकीचे लोक बघ किती सुखी आहेत पण मी मी का, मला का एवढा त्रास देतोय. ऍक्च्युली वाय मी नाही म्हणायचं मित्रांनो, ट्राय मी म्हणायचं. देवा ट्राय मी, ट्राय मी. तर don't say why me, God try me. का? कारण की देवा गॉडला आपलं नुकसान नाही करायचं, तर आपल्याला अजून स्ट्रॉंग बनवायचं. देवाला आपल्याला अजून स्ट्रॉंग बनवायचं आणि ते चॅलेंजेस आल्यानंतरच आपण बनणार. कम्फर्ट झोन मध्ये आपण कधीच ग्रो होऊ शकत नाही. आपण टीव्हीच्या समोर मस्त पिक्चर बघत बसलोय आणि हातात पॉपकॉर्न आणि कोका कोला पितोय, त्यावेळेस आपली ग्रोथ कधीच होणार नाही. त्यावेळेस आपण चार तास जर टीव्हीच्या समोर बसून आपण त्यावेळेस आपण डेव्हलप होतोय का? कधीच नाही. पण ज्यावेळेस आपण चॅलेंजिंग सिच्युएशन मध्ये आहोत त्यावेळेस आपण थिंक करतो याच्यातून कसा मार्ग काढू, काय करू मी, त्यावेळेस आपण ग्रो होणार आहे, त्यावेळेस आपली डेव्हलपमेंट होणार आहे. तर संकट किंवा चॅलेंजिंग सिच्युएशन ही एक संधी आहे, ही एक अपॉर्च्युनिटी आहे. प्रत्येक अडचणीमध्ये काही ना काहीतरी संधी दडलेली असते, काही ना काहीतरी संधी, पण ती आपण त्या अडचणीवरती किंवा जसं मी ब्लॅक स्पॉटवरचं तुम्हाला उदाहरण दाखवलं होतं की ह्या ब्लॅक स्पॉटवरती आपण इतकं फोकस असतो की आपल्याला व्हाईट पेपरच दिसत नाही. तर आपला दृष्टिकोन बदलायला, आपला पर्स्पेक्टिव्ह किंवा आपला पॉइंट ऑफ व्ह्यू बदलणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. बरेचसे थॉमस एडिसनला दहा हजार वेळा म्हणजे काय म्हणतो त्याला अपयश आलं, पण त्याचं थिंकिंग असं होतं की दहा हजार वेळा मी अपयशी नाही झालो तर दहा हजार वेज मला लक्षात आले की त्या दहा हजार वेजनी हे काम होऊ शकत नाही. तर ह्याच्यासाठी हे दहा हजार वेज वर्क नाही होते हे, किंवा असे खूप एक्झाम्पल्स आपण इतिहासामध्ये देऊ शकतो, ग्रेट ग्रेट एक्झाम्पल्स. तर समस्या किंवा संकट हे आपल्याला काय हानी पोहोचवण्यासाठी नाही, ते अपॉर्च्युनिटी आहे. सम कुछ लोग म्हणतो ना आपण, कुछ लोग निखर जाते हैं और कुछ लोग बिखर जाते. अशा अपॉर्च्युनिटीज मधून काही लोक आहेत ना, ते एकदम ते स्पार्क लाईक अ डायमंड, ते एखाद्या हिऱ्यासारखे चमकून निघतात चॅलेंजेस मधून. तर ते त्या because ते निगेटिव्हिटीला किंवा नकारात्मकतेला पॉझिटिव्हिटीमध्ये कन्व्हर्ट करतात. नकारात्मक गोष्टीला इम्पॉसिबलला पण आपण म्हणतो ना इम्पॉसिबल, त्याच्यामध्ये पण I am possible आहे. आय पहिला आहे, इम्पॉसिबल ह्या वर्ड मध्ये सुद्धा पॉसिबल हा शब्द आहे. जसं इम्पॉसिबल तर I am possible. तर तर त्याच्यामध्ये ते लोक पॉसिबिलिटीज शोधतात, बाबा मी ह्याच्यातून काय करतो, एखाद्या एखादी परीक्षा फेल झालो, डेफिनेटली there is something, काहीतरी मेसेज आहे आपल्यासाठी. आपण कधीच खूप जबरदस्त यश मिळाल्यानंतर त्याच्यात शिकत नाही, पण आपण failure is a great teacher, success is not a great teacher, failure is a great teacher. त्यामुळं मित्रांनो आपली जी ॲटिट्यूड आहे ना त्याच्यामध्ये बदल करणं फार फार इम्पॉर्टंट आहे. मी जर लाल रंग रंगाचा जर गॉगल घातला तर मला सगळं लाल लाल दिसेल, मी हिरव्या कलरचा गॉगल घातला तर मला सगळं हिरवं दिसेल, निळ्या कलरचा घातला तर मला सगळं निळं दिसेल. मी कशा कलरचा गॉगल, कशी ती ग्लास आहे तशी मला दुनिया दिसणार आहे. त्यामुळे जर आपल्याला जर ती दुनिया आपण जर पॉझिटिव्ह असेल तर गोष्टी पॉझिटिव्ह आपल्या गोष्टी लाईफमध्ये घडायला सुरुवात होतील. पण आपली जर थिंकिंगच निगेटिव्ह असेल तर आपण आपल्या लाईफमध्ये निगेटिव्ह लोकांना, निगेटिव्ह सिच्युएशन्सला, निगेटिव्ह गोष्टी सगळ्या अट्रॅक्ट करायला सुरुवात होणार, ऑटोमॅटिकली त्या गोष्टी व्हायला सुरुवात होणार. त्यामुळं स्टार्ट थिंकिंग, पहिला आपलं ग्रॅ ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड पाहिजे. म्हणजे काय, आभार माना दृष्टिकोन बदलेला. पहिला रोज सकाळी उठलं ना की तीन गोष्टींसाठी देवाचे आभार मानायला सुरुवात करा. रोज वेगवेगळ्या तीन गोष्टी असू शकतात. उठलो, thank God आजचा सुंदर दिवस तुम्हाला दिला, thank God माझ्याजवळ माझी मुलं आहेत, छान मुलं आहेत, ती सुंदर मुलं आहेत माझी, की जे ते त्यांच्यावर मी प्रेम करतो, ते माझ्यावर प्रेम करतात. Thank God माझी वाईफ किंवा हजबंड म्हणजे स्पाऊस is with me आणि she is supporting me, she is helping me. तर thank God for my parents किंवा thank God for my country, thank God for my state, thank God for तुम्ही, there are millions of things आपण thank God for eyes I can see, thank God for my mouth I can speak, thank God my for my hand I can do lot of work. दुनियामध्ये असे हजारो लोक, लाखो लोक आहेत की ज्यांच्याकडे हात पण नाही.
पण आपण गोष्टींना टेकन फॉर ग्रांटेड घेतो मित्रांनो. त्याच्यामुळं देव आपल्या लाईफमध्ये चॅलेंजेस देतो तो आपल्याला आपलं वाईट व्हावं म्हणून नाही, तर आपल्याला फक्त आपला दृष्टिकोन बदलायचा आहे, आपली सिच्युएशन ऑटोमॅटिकली चेंज होणार. I hope की आजच्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी मेसेज मिळाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये, मित्रांनो तुमचे कॉमेंट्स हे माझ्यासाठी it is like a feast for me. तर तुमचे कॉमेंट्स वाचायला मला खूप आवडेल. मी स्वतः मी त्याला डेफिनेटली लाईक करेल, हार्ट करेल आणि मी त्याला आन्सर करेल. तर काइंडली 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 रिक्वेस्ट आहे की कॉमेंट्सचा यूज करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर किंवा आपल्या जवळच्या नियर अँड डिअर बरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा मित्रांनो. Thank you so much. It was great talking to you. आपला दृष्टिकोन बदला, आपलं लाईफ बदलल, नो क्वेश्चन अबाउट it मित्रांनो. Thank you so much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you मित्रांनो.